हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत thecha एकदम गावरान पद्धतीने. त्याच्यासाठी मी 10 ते 12 हिरवी मिरची घेतलेली आहे. तेल टाकून अशा प्रकारे भाजून घ्यायची. अशा प्रकारे भाजून घ्यायची. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाण्याला पण थोडंसं भाजून घ्यायचे. शेंगदाणे मिरच्या मी भाजून घेतलेले दोन्ही पण. आता प्लेटमध्ये काढले मी शेंगदाणे आणि मिरच्या. त्यामध्ये लसूण पण घेतला. आता लसूण, शेंगदाणे, मिरच्या आता आपण खलबत्त्यात कुटून काढूया. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया, कारण thecha बनवताना थोडंसं जास्त मीठ टाकावं लागतं, कारण माझ्या मिरच्या गावरान असल्यामुळे तिखट आहे, त्यामुळे मीठ थोडं जास्त टाकावं लागतं. ते कुटून घेऊया आपण. बघा, माझा thecha तर मी कुटून घेतला आणि thecha एकदम म्हणजे छान पद्धतीने तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझी ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.